हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सकाळ झालेली आहे आणि सकाळीच सूर्यनारायण बघा आलेले आहेत आणि सकाळी सकाळी सर्व काम झालं की अगदी पूर्ण दिवस छान जातो. आणि सकाळ झाली की लगेच आंघोळ झाली, देवपूजा झाली की पुढच्या कामाला सुरुवात करायची असते. आणि बघा, आज मला मोगऱ्याचे गजरे मिळाले होते आणि त्यामुळे मी घेतलेले देवघरात माता लक्ष्मीला आणि आमच्या कुळदेवीला तुळजाभवानीला ह्या दोघींनाही गजरे अर्पण केले होते. छानपैकी गजरे मिळाले होते. महालक्ष्मीच्या यात्रेत गेलेली तिथूनच हे गजरे आणले होते. आणि कुंडीत बघा एक छोटंसं मी पुदिन्याचं झाड लावलेलं. पुदिना चटणीला किंवा सरबताला किंवा चहामध्ये सुद्धा बरेच लोक वापरतात. अशा ह्या चटणीचे आणि चहाचे खूप सारे पाय फायदे असतात आपल्या शरीराला. आता इथे काय केलं बघा, मी एक पारंपरिक भाकरी आहे जी आमच्या घरी बनवली जाते आणि ती भाकरी आज मी बनवायचा फटाफट डिसिजन घेतला, कारण काल महालक्ष्मीच्या यात्रेला गेलेली, तिथून डोंगर लागतो आणि त्या डोंगरातूनच मी पळसाची पानं घेतली, कारण ही भाकरी पळसाची पानं किंवा केळीच्या पानांवरच थापली जाते. ही पारंपरिक भा पारंपरिक भाकरी आहे. बघा आजकाल काय झालं आहे, लहान मुलांना अगदी चायनीज, समोसा, वडापाव ह्या सर्व बाहेरच्या वस्तू खाण्याची इतकी आवड आहे की पारंपरिक वस्तू घरातल्या आयासुद्धा किंवा आज्यासुद्धा बनवण्याचा त्यांनासुद्धा ते सुद्धा विसरून गेलेले आहेत, कारण ह्या फटाफट वस्तू मिळतात, मग त्रास कशाला करायचा बरं, असं सर्व विचार करतात आणि ते आपल्या शरीराला खूप हा हानिकारक आहे. त्यामुळे आपल्या घरात जे पण कुठले पारंपरिक पदार्थ आहेत ते अगदी कधीतरी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करा आणि त्या वस्तू, त्या परंपरा आपण जपल्या गेल्या पाहिजेत, आपले पदार्थ जपले गेले पाहिजेत, पुढे पिढ्याने पिढे हे चालले गेले पाहिजेत, कारण ते शरीराला खूप चांगले असतात. ह्याचे साईड इफेक्ट्स कधीच नसतात. जे आपण वडापाव खातो, समोसा खातो, चायनीज खातो, आपण आता पाहतो खूप लोकांच्या रील्स येतात, त्याचे साईड इफेक्ट किती होतात, आपल्याला किती किती आजार होत असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी दूर राहायला पाहिजे कुठेतरी आपल्यापासून, आपल्या मुलांपासून. आणि त्यामुळे अशा काही पारंपरिक गोष्टी आहेत त्या आपण घरात बनवल्या पाहिजेत पदार्थ. आता ही पानाची भाकरी बघा, तांदळाचं पीठ जे थोडंसं जाड असतं आणि गूळ, तूप, वेलची ह्या सगळ्यांची व्यवस्थित उकड काढली. ती उकड काढताना मला तुम्हाला दाखवायला जमलं नाही कारण विसरून गेली. आणि तव्यावर जाड मीठ घातलं. पूर्वी कोळसे घालायचे, परंतु आता शहरात राहतो त्यामुळे कोळसे नाही, मग जाड मीठ घातले, कारण सर सगळीकडे व्यवस्थित ही जाड असते भाकरी, शेकली गेली पाहिजे. त्याच्यावर पानं ठेवली आणि भाकरी थापून पुन्हा त्याच्यावरती पानं ठेवली. आता ह्याच्यावरती पण कोळसे किंवा ज्याला आपण निखारे सांगतो ते घाल घालायचे असतात, परंतु नाही आहेत, त्यामुळे आता काय करणार, तर मी त्याच्यावरती एक झाकण ठेवलं.
आणि हे झाकण बघा थोडंसं मोठं होतं, बसत नव्हतं, म्हणजे मोठं होत होतं. आता मी काय केलं तर थोडं छोटं घेतलं आणि ठेवलं त्याच्यावर. आणि त्याच्यावर ह्याच्यावर आहे ना अगदी आपल्याला वजन असं काहीतरी ठेवायचं, म्हणजे ती भाकरी छानपैकी अशी खरपूस अशी भाजून निघते. आणि ही भाकरी खूप छान लागते टेस्टला. कुठल्याही आजाराच्या व्यक्तीला, अगदी डिलिव्हरीच्या बाईपासून ते ताप आलेल्या किंवा कुठल्याही आजाराच्या व्यक्तीला ही भाकरी चालते. खूप पौष्टिक असते, कारण गूळ आणि तूप आपल्या शरीराला किती पौष्टिक असते हे तुम्हाला माहिती आहे. भाकरी तयार झालेली आहे अगदी अर्धा ते पाऊण तासात. अगदी व्यवस्थित पलटून घ्यायची असते आणि पलटल्याच्या नंतर पुन्हा एकदा ही व्यवस्थित खरपूस भाजायची. आणि बघा छानपैकी ही पानं अशी चिकटलेली होती. चिकटलेली पानं निघतात, काही काळजी करायची नाही. एक दोन चिकटतात, परंतु काही नाही. ही पळसाची पानं आहेत, आपल्या पोटात जरी गेलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा भाकरी झालेली, गॅस बंद केलेला आणि आमचा ओम म्हणजे उंदीर आमचा येऊन गुपचूप खाऊन गेलेला आहे. तर तुम्हाला ही भाकरी कशी वाटली किंवा पारंपरिक पदार्थ आपण जपले पाहिजे का?